शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना शाळेत दिल्या जाणाऱ्या चॉकलेटमध्ये चक्क जिवंत अळ्या आढळलेल्या आहेत आणि हा धक्कादायक प्रकार हा धुळ्यामध्ये समोर आलेला आहे. धुळ्याच्या साक्री तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये हा प्रकार घडलेला असून या प्रकारामुळे शासनाचा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा संतप्त प्रश्न गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद उपक्रम राबवला जातोय आणि याच उपक्रमांतर्गत बचत गटाच्या महिला आणि सोबतच इतरही कंत्राटी कर्मचारी सेवा देत असतात. गोंदियाच्या जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणं आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. कंत्राटी कर्मचारी ह्या धरणं आंदोलनात सहभागी झाले आहेत. पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या युवकांची चारचाकी गाडी परत येत असताना सज्जनगड येथे 200 फूट खोल दरीत कोसळली. गाडीतील 2 युवक, एक महिला जखमी झालेली आहे. ग्रामस्थांचा नीरा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन सुरू आहे. नीरा नदीवरती असणारा बंधारा पाण्यामुळे खचलेला आहे. बंधाऱ्याची मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झाल्यामुळे सर्वांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. आदिवासी समाजानं नागपूरमध्ये आंदोलन केलं. आदिवासी समाजाच्या आंदोलकांनी नागपूर पोलिसांना चकवा देत नागपूरमधील 0 माईल चौकामध्ये चारही बाजूनी रस्ता जाम केलेला होता. यावेळी आंदोलक चौकामध्ये बसून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जळगाव शहरामध्ये मुसळधार पाऊस आहे. जळगाव शहरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सर्वसामान्य नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. नवी पेठ परिसरासह सकल भागांमध्ये काही वेळासाठी पाणी साचलेलं होतं. माजी आमदाराच्या कारचा भीषण अपघात झालेला आहे. माजी आमदार नितीन पाटील थोडक्यात बचावलेत. भीषण अपघातामध्ये एअरबॅग उघडल्यानं माजी आमदार नितीन पाटील हे थोडक्यात वाचलेले आहेत. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये म्हशीचा जागीच मृत्यू तर समोरून येणाऱ्या गाडीचा चुराडा झालाय. मुसळधार पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेल्या पुणे मेट्रोच्या उद्घाटनाला आता नवा मुहूर्त मिळालेला आहे. येत्या रविवारी 29 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुणे मेट्रोचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून नरेंद्र मोदी पुणे मेट्रोला हिरवा कंदील दाखवणार आहेत.
जीएसटी विभागातील भ्रष्टाचार सातत्यानं चव्हाट्यावरती येत असताना पुन्हा एकदा जीएसटी विभागातील कार्यरत 2 जीएसटी निरीक्षकांवरती मोठी कारवाई करण्यात आली. धुळे जीएसटी कार्यालयातील भ्रष्टाचार प्रकरणी जीएसटी निरीक्षक सागर सोनावणे आणि गोविंद चौरे या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. न्यायालयानं 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. राज्य परिवहन महामंडळ एसटी उद्दिष्टापेक्षा वाढीव उत्पन्न असणाऱ्या चालक आणि वाहकांना वाढीव उत्पन्नांपैकी 20% रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून दिला जाणार आहे. ही रक्कम दोघांना समप्रमाणामध्ये त्याच दिवशी देण्यात येणार आहे. उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं हा अभिनव उपक्रम राबवण्यात येतोय. कोयना धरणामध्ये पाण्याची आवक वाढलेली आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढलेली असून गुरुवारी रात्री 12 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट उघडून 9546 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. धरण पायथा विद्युतगृहामधून 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. परराज्यातील आयुर्वेद महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण करणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. या विद्यार्थ्यांचा राज्यातील शासकीय आणि शासकीय अनुदानित आणि सोबतच विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये राज्य कोट्यातून प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे परराज्यातून पदवी शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता अखिल भारतीय कोट्याबरोबरच राज्य कोट्यातून प्रवेश मिळणार आहे. भंडारा शहराला लागून असलेल्या गणेशपूर येथील युवक काही कामानिमित्त भंडारा शहरामध्ये आलेला होता. दुचाकी सुरू असताना गाडीतून धूर निघत असल्याचं दिसून आलं. त्यांनी दुचाकी स्टँडवरती ठेवली असता संपूर्ण परिसर धुरमय झाला. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील सीना कोळगाव धरण 100% भरलेलं आहे. सीना कोळेगावमधून 4740 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणाचे 15 दरवाजे 5 सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. धुळे तालुक्यामधील कापडणे गावातील भात नदीला पूर आलेला होता. फरशी पुलावरून मोठ्या प्रमाणामध्ये पुराचं पाणी वाहत असताना नदी पात्रामध्ये बैलगाडी फरशीवरून उलटली. पुराच्या पाण्यामध्ये बैलगाडीसह शेतकरी आणि बैलजोडी वाहून जात असल्याचं काही तरुणांच्या लक्षात आलं. त्यांनी तातडीनं पाटील यांना बाहेर काढलं. अर्धा तास जवळपास हा संपूर्ण रेस्क्यू सुरू होता. राज्यातील तृतीयपंथीयांना सन्मानानं जगता यावं यासाठी महायुती सरकारनं त्यांच्यासाठी स्वतंत्र धोरण मार्चमध्ये जाहीर केलं. तृतीयपंथीयांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि सोबतच त्यांच्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यासाठी महामंडळ लवकरच स्थापन करण्याचं सरकारनं जाहीर केलंय. मात्र वर्ष उलटलं तरी वित्त विभागानं निधी न दिल्यानं वर्षभर महामंडळ स्थापनेचा प्रस्ताव रखडलाय.
धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे मका, कपाशी यासह ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालंय. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे अनेक शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे कपाशीचं पीक सडणार की काय अशी भीती आता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. नवरात्र उत्सव हा काही दिवसांवरती येऊन ठेपलाय आणि या नवरात्र उत्सवामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये शहरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. गरबा खेळण्यासाठी महिला आणि मुली मोठ्या प्रमाणामध्ये आता सराव करताना पाहायला मिळत आहेत. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आता दांडिया नृत्याची आणि गरबा खेळण्यासाठी प्रशिक्षण आणि सराव देखील सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.